काल आमच्या रॅलीमध्ये आमच्या प्रचार रथाचं जे हे आहे LED व्हॅनची आमचे बॅनर फाडलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा एक गाडी असते, त्याच्यानंतर आमची LED van असते आणि त्याच्यानंतर माझी गाडी असते. तर त्या LED व्हॅनचे त्यांनी बॅनर फाडलं आणि त्याच्यावरती 3-4 पोरं आले. पहिल्यांदा आमच्या गाडीच्या जवळ येऊन आमच्याशी डोकं लावण्याचा प्रयत्न केला, आम्ही लक्ष दिलं नाही. मग त्याच्यानंतर ती पोरं तिकडे धावत जाऊन त्यांनी ते बॅनर फाडलं. आता हे बघा, आता आम्ही चिंचखेडला जाऊन आलो, इथे सुद्धा आमचं बॅनर फाडलेलं आहे, त्याच्या तोंडावरती काय काय लावून ठेवलेलं आहे. अशा प्रकारे घडत आहे. आताही आणखी तुम्ही एक गाडी पाहाल आमची, त्या गाडीचं त्याचं पण आता बॅनर फाडलेलं आहे. मला तुम्ही हे सांगा की म्हणजे ही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? इतकं सगळं दहशतीचं वातावरण आहे आणि इतकं असताना जनता समोर येते आहे, जनतेला हा पर्याय मिळालेला आहे, त्याच्यामुळे जनता समोर येते आहे आणि आता जनता माझ्यासोबत फिरते आहे आणि सगळे हे मतपेटीतनं उत्तरं देणार आहेत जनता. कारण आज जिजाऊची लेक लढते आहे आणि स्वराज्य पक्षाची उमेदवारी जर मिळालेली आहे म्हणजे निश्चितच शिवाजी महाराजांच्या घरातल्या या पक्षाची उमेदवारी मला आहे. आणि अशी उमेदवारी असताना, अशी जिजाऊची लेक लढत असताना आज यांनी एका जिजाऊच्या लेकीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे सरळ सरळ. म्हणजे हा प्रकार योग्य नाही आणि ही दहशत किंवा हे जे चाललंय ना, हे आम्ही खपवून घेणार नाही. हे मतदारसंघ हे माझं कुटुंब आहे आणि माझ्या कुटुंबावर जर कोणी हल्ले करण्याचा प्रयत्न करत असेल, माझ्या गाड्याच नाही माझे बॅनरही फाडले तरी ठीक आहे, पण माझ्या कुटुंबातल्या कोण्या व्यक्तीला जर यांनी दुखापत करण्याचा प्रयत्न केला तर या वाघिणीशी गाठ आहे हे लक्षात ठेवायचं म्हणा.
माणसं माझ्यासोबत आहे आणि गावातली प्रत्येक गावामध्ये आम्हाला उदंड प्रतिसाद मिळतो आहे आणि यामुळे आमच्या विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि आमच्यावरती वार करतात आहे. तर वार कसल्या प्रकारचे? आमचं बॅनर फाडलं, LEDचं बॅनर फाडलं या लोकांनी. अहो, यांना थोडंसं वाटायला पाहिजे की राजमाता जिजाऊंच्या जिल्ह्यात महिलांचा सन्मान करायला पाहिजे. हा माझा अपमान नाही, बुलढाणा जिल्ह्यातील संपूर्ण महिलांचा अपमान आहे. छत्रपती संभाजी राजांचा अपमान केला यांनी आणि याची शिक्षा यांना हे जनता देणार आहे, नक्की देणार आहे ही शिक्षा यांना. यांच्या भगिनीच्या प्रचारामध्ये अडथळे निर्माण करतात आहे, आम्हाला धमक्या काय येऊन जातात, आमच्या बॅनर काय फाडतात हे या प्रकारे. अहो, तुम्हाला लढा ना, समोर येऊन लढा ना. एक रणरागिणी लढते आहे तर तुम्ही समोर येऊन त्याची फाईट करा ना. असे काय बॅनर फाडतात आहे तर धमक्या देतात आहे, कधी सांगतात आमचा अर्ज मागे घ्या, पैशाची प्रलोभन पाठवतात आहे. आम्ही कुठल्याच गोष्टीला जुमानलं नाही म्हणून आता बॅनर फाडलं. आमच्या प्रचारावरती दबाव तंत्र वापरण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे.
अहो, काय दिलं हे युतीने आणि महायुतीने आणि आघाडीने काय दिलं? आपल्याच माध्यमातून मी विचारू इच्छिते सगळ्यांना, जे उद्धव साहेब म्हणतात ना की आम्ही एकनिष्ठ आहोत, अशा असंख्य एकनिष्ठला बाजूला ठेवून एका रात्रीत त्यांच्या पक्षात आलेल्या लोकांना त्यांनी तिकीटं दिलीत. आणि दुसरे महायुतीचे ते सांगतात आम्ही जनतेचा विकास केला. काय विकास केला? अडीच अडीच वर्ष महायुती आणि महाआघाडीने फक्त जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलेलं आहे. आणि महाशक्ती परिवर्तन आघाडीचे हे जो तिसरा पर्याय जनतेच्या समोर छत्रपती संभाजी राजे यांनी ठेवलेला आहे, जे स्वाभिमानी शेतकरीचे राजूभाऊ शेट्टी याच्यामध्ये आहेत, प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ आहेत, दीपक दादा केदार आहेत, आनंदराज आंबेडकरजी आहेत आणि अनेक मोठे दिग्गज याच्यामध्ये आहेत जे चळवळीतले नेते आहेत आणि यांनी सगळ्यांनी जनतेसमोर पर्याय दिलेला आहे. माझी विनंती आहे बांधवांनो की आज तुमच्या भगिनीवरती हा अशा प्रकारचा अत्याचार यांनी सुरू केलेला आहे. तुम्ही याला उत्तर दिलं पाहिजे, तुम्ही उत्तर दिलं पाहिजे यांना. एक महिला लढते आहे आणि त्याच्यासमोर या पद्धतीने तुम्ही एक षंढसारखे कामं करतात आहे. विचार करायला पाहिजे या गोष्टीचा. सगळ्या माझ्या राजमाता जिजाऊच्या जिल्ह्यातील माझ्या बांधवांना माझी विनंती आहे की यांना मतपेटीतनं उत्तर द्या, मतपेटीतनं उत्तर द्या. एक रणरागिणी 24 वर्षापासून जनतेची सेवा करते आहे आणि आज जनतेची सेवा जास्त प्रमाणात करण्यात यावी म्हणून तिला आज जनतेनेच उभं केलेलं आहे, जनतेने ही उमेदवारी दिलेली आहे. आणि असं असताना तुम्ही या प्रकारचं करताय की या प्रकारचे बॅनर फाडून आणि तिच्यावरती प्रेशर आणून तिला घरी बसवण्याचा प्रयत्न करताय, पण ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. मतपेटीतनं ही जनता तुम्हाला उत्तर देणार आहे. आणि आता दहशतीचं राज्य संपवा ही माझी विनंती आहे माझ्या सगळ्या बांधवांना आणि माझ्या माय बापांना की आता तुमच्या मुलीवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले. आज यांनी बॅनर फाडले, उद्या हे आमच्या गाडीवर हल्ला करतील. हे आता दिसून आलेलं आहे की यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. इथेच आमचा विजय निश्चित झालेला आहे आणि म्हणूनच आता या लोकांची
प्रेमलता ताई तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?